Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. भगवानगड पाणी योजना आणि राष्ट्रीय महामार्गाच्या कामाबद्दल आमदार मोनिका राजळे यांचं योगदान आपल्या एवढंच आहे. स्वर्गीय बाळासाहेब विखे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि स्वर्गीय राजीव राजळे यांचा विकास कामांचा वारसा आम्ही पुढे चालवत आहोत. कोणी काय केलं, कोण काय करतंय, कोण काय करू शकतं आणि कोणामध्ये दानत आहे याची जाण जनतेला उत्तम आहे. मतभेटीमधनं ती व्यक्त होईलच, असे मत खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी व्यक्त केलं आहे. तालुक्यातील येळी इथे विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ प्रसंगी ते बोलत होते. पाणी योजनेचे अध्यक्ष संजय बडे यांच्या कामाच्या यशस्वीतेबद्दल मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार मोनिकाताई राजळे म्हणाल्यात की गेल्या दहा वर्षामध्ये येळी गावाला सर्वाधिक विकास निधी मिळालाय. येथील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी पाठपुरावा करत विकास कामांसाठी एकत्र आल्यामुळे विकास कामाची गती वाढली आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, जलयुक्त शिवार योजना यांची अंमलबजावणी करताना गावांना एकत्र येत लोकसहभागामधूनही जलसंधारण, नदी खोलीकरणाची वैशिष्ट्यपूर्ण कामं केली आहेत. त्याचा परिणाम स्वरूप तालुक्यातील सर्व गावामध्ये संपन्न गाव म्हणून येळीची ओळख आहे. येळी गावाला आपल्या मनामध्ये वेगळं स्थान आहे. यामधनं त्याच गावामध्ये लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी आपल्याला सार्वजनिक जीवनासाठी आशीर्वाद देत मुलगी मानून लोकविकासाच्या कामासाठी प्रोत्साहन दिलं होतं. त्यामुळे इथे विकास निधी मंजूर करताना आपले झुकतं माप असेल. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यासह खासदार डॉक्टर सुजय विखे यांचं मोलाचं योगदान विकास निधीसाठी लाभत आहे. विकास कामे आणि निधीबाबत फारसा त्रास न होताही विरोधकांकडनं फक्त होत असलेल्या टीकेबाबत लवकरच स्वतंत्रपणे वेगळ्या कार्यक्रमात आपण उत्तर देऊ, असे राजळे यांनी म्हटलंय. दोनही नेत्यांसह महंत रामगिरी महाराज यांनी इथे बावीस तारखेला होणाऱ्या राम मंदिर लोकार्पण सोहळ्याविषयी माहिती देत प्रभू रामचंद्रांच्या जन्माची वेळ म्हणजेच दुपारी बारा नंतर दोन लाडू प्रसाद स्वरूपामध्ये देऊ, दुपारनंतर देवापुढील लाडू एकत्रित करून प्रसाद स्वरूपात शाळेमधील मुलांना वितरित करण्याचे आवाहन केले. त्यासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्याकडनं गावामध्ये चार किलो साखर आणि एक किलो हरभरा डाळ प्रसादासाठी मोफत देण्यात आली आहे. कार्यक्रमामध्ये प्रास्ताविक संजय बडे यांनी केले तर आभार दत्तात्रय बडे यांनी मानले आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार मोनिका राजळे, भगवानगड पाणी योजनेचे अध्यक्ष संजय बडे, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड तसेच भाजप तालुका अध्यक्ष माणिक खेडकर, येळेश्वर संस्थानचे महंत रामगिरी महाराज, सरपंच शुभांगी जगताप, महादेव जायभाय, काशीबाई गोल्हार आदी या ठिकाणी उपस्थित होते.
आणि प्रत्येक जनताच्या मनामध्ये अनेक वर्षांचा आमचा अनुभव राहिलाय. स्वर्गीय मुंडे साहेब असतील, कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील असतील, स्वर्गीय राजीवभाऊ असतील, ही जनता तोंडाने बोलणार नाही पण मतपेटीतून हे दाखवून देते की आम्ही कोणाबरोबर आहोत. त्यामुळं कोण करू शकतं, कोण केलेलं आहे आणि कोणामध्ये करायची दानत आहे ही पाथर्डी तालुक्याची जनता सगळ्या गोष्टी ओळखून आहे. त्यामुळे यांना कुठलीही गोष्ट सांगायची गरजही नाही, यांना भाषणातून जागृती करायचीही गरज नाही. जेव्हा वेळ प्रसंग येईल तेव्हा याच गावामधले आणि तालुक्यातल्या प्रत्येक घर हे राजळे कुटुंबीय आणि विखे पाटील कुटुंबीय मागे तितक्याच खंबीरपणे उभं राहील जसं ते मागच्या चाळीस वर्षामध्ये राहिलेलं आहे.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.